नमस्कार मंडळी, तर आज आहे Ganesh chaturthi आणि बाप्पाला तर आपण कालच घेऊन आलो आहोत, पण छान त्याची पूजा अर्चा करून त्याला आसनावरती विराजमान करणार आहोत आणि त्यानंतर बाप्पासाठी छान गोड गोड मोदकही बनवले जाणार आहेत. तर बाप्पाची बाली ना पूजा करत असताना पडली आणि नंतर ती आम्हाला कुठेच सापडत नव्हती. तर बाप्पाच आमच्या हाकेला कसा धावून आला, आमच्या आमची प्रार्थना त्यांनी कशी ऐकली, याचा एक सुंदर अनुभव आम्हाला झाला आहे. सो तो मी या व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा आहे आपल्या डेकोरेशनचा फायनल लुक. पण अर्थातच जेव्हा इथे आसनावरती आपले बाप्पा विराजमान होतील तेव्हाच काय ती खरी त्याला शोभा येईल. सो आता इथे बाप्पाच्या पूजेची तयारी सुरू आहे आणि थोड्याच वेळात आपण पूजा आणि आरती करून घेऊ. मोरया.
मंगल मूर्ती, मंगल मूर्ती.
हां. मोरया. आणि तसंच इथे साईड बाय साईड जेवणाची, नैवेद्याची तयारी सुरू आहे.
आणि आता इथे मोदकही बनवायला घेतले आहेत. तर मी पण आपला थोडासा हातभार लावते. आता let's see कसा बनतो. अँड here it is. कसा झालाय मला हे कमेंट करून नक्की सांगा. वाह, काय कमाल मोदक झाले आहेत. तर आमच्याकडे बाप्पाला पहिल्या दिवशी नैवेद्यामध्ये पाच भाज्या, तर आता इथे वाटाणा, बटाटा, भेंडी, वालीची आणि कोबीची भाजी दाखवली आहे. तसंच डाळ भात आणि त्याचे आवडते मोदक असा नैवेद्य दाखवला जातो. हे बघा इथे अंगणात किती सारे पक्षी आले आहेत. जवळजवळ दहा बारा जण आहेत ते. आणि इथे आम्ही तुळशीजवळ नैवेद्य ठेवलेला, सो त्यातलाच ते भात खात आहेत. मी ह्या पक्षाला आधी पण पाहिलं आहे, पण मला याचं नाव माहिती नाही आहे. तर इन केस तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हे जे काही भिंतीला तुम्ही पोस्टर्स बघतायत ते माझ्या पप्पांची आयडिया आहे. आणि सो बेसिकली एवढे वर्ष आपण जे काही फिरून आलो आहोत, जे काही एक्सपिरियन्सेस आहेत, आपल्या आठवणी आहेत, आम्ही सगळे फॅमिली, रिलेटिव्ज असं सगळ्यांचा फोटो कोलाज बनवला आहे. अशी झलक देते या पोस्टरची. आणि हा आहे माझ्या आईपप्पांचा लग्नातला फोटो. इथे आहेत हे आई-पप्पा, आजी आजोबा. त्याच्यानंतर इथे आहे गणपतीतलाच एखादा फोटो. मी, आई आणि पप्पा आहेत. त्यानंतर इथे हा दादाचा लहानपणीचा फोटो आणि हा सत्यनारायण पूजेचा. इथे नंतर ही आहे पार्ल्याची आत्ते, काका आणि सविताई आणि ती माझी आजी आणि ही मी काही गिफ्ट घेऊन आले आहेत ते <laughs> बघतीये. इथे आहे आई पप्पांचा घोड्यावरचा नैनितालचा फोटो आहे, आम्ही जेव्हा फिरायला गेलेलो. त्यानंतर इथे हे माझ्या पप्पांचे बेस्ट फ्रेंड, क्लोजेस्ट फ्रेंड राणे काका. नंतर हा आहे शेगावचा फोटो. हा आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा फोटो. इथे चिनू पण आहे आमच्यासोबत. त्यानंतर इथे आहेत हे परब बाबा, आजी आणि आई पप्पा आणि मी. त्यानंतर इथे आहे हा बाई आजीचा फोटो. इथे ही आहे मनीषा ताई आणि तिने ज्या छोट्या मुलीला घेतलंय ती आहे मी <laughs> लहानपणीची. त्यानंतर इथे आहेत हे ताईच्या एंगेजमेंटचे फोटोज. हे माझे आजी आजोबा, आईचे आई वडील. ही नंतर दादाच्या एंगेजमेंटचा फोटो आहे. स्टेटमध्ये जी पूजा समिती आहे तिथले फोटोज आहेत.
त्यानंतर हे पप्पांच्या रिटायरमेंटचे फोटोज आहेत. अ, पनवेलच्या आत्तेबरोबरचा फोटो. अ, त्यानंतर हे काकी आणि वहिनीबरोबरचा फोटो आहे. सो इथे हे आई पप्पांचे फोटोज आहेत आणि इथे हे पप्पां. सो आमच्या बिल्डिंगमध्ये अ, पूजा होते, अ, तेव्हा ते काही ना काहीतरी अ, त्यांचं नाट्य रूपांतर किंवा भजन वगैरे असं सगळं गाणं अ, असे काही ना काहीतरी ते प्रोग्राम करत असतात. सो त्यातलेच काही त्यांनी जे काही गेटअप केलेले त्यातले हे फोटो आहेत. सो त्यांना गाण्याची, कलेची खूप आवड आहे. हे आहेत माझे आजी आजोबा. हे सात जण आहेत, पण हे चार अ, मुलांचे फोटो त्यांनी लावले आहेत. सो हे माझे काका, भाऊ काका, त्यानंतर भाई काका, आबा काका आणि हे माझे आई पप्पा. माय गॉड, इतका पाऊस पडतोय इथे. तुम्हाला I think आवाजावरून तर कळतच असेल, इतकी जोराची सर आली आहे पावसाची.
नमन करुणी गाठी दिला. पुराणात वाढ शास्त्रांचे ते गुण, पुराणात वाढ शास्त्रांचे ते गुण, आम्हासी उघड परब्रह्म, आम्हासी उघड परब्रह्म, आम्हासी उघडा परब्रह्म.
तर सकाळी बाप्पाला हे जानवं घालत असताना कानामध्ये जी बाली घातलेली ती पडली कुठेतरी आणि नंतर आम्ही शोधली भरपूर पण काही मिळाली नाही. आणि आता फायनली आम्ही जरा शांतपणे येऊन जरा बघितलं, वहिनीने आणि मी बाप्पाला प्रे केलं की चला आम्हाला बाप्पा शोधून द्या, बाली कुठे पडली आहे. आणि जस्ट एक मनात थॉट आला रँडमली की बघूया चला इथे पडली आहे का कुठे, म्हणून मी इथे येऊन हलवलं आणि हे बाप्पाचं बघा, इथे बाप्पाचं फुलं आणि ठेवली आहेत बाप्पाच्या पायाकडे, त्याच्या खाली ही आतमध्ये अशी ही लपली होती, लिटरली इथे पडलेली. Just look at this.
आपल्या प्रार्थनेवरती आणि आपल्या बाप्पावर आपण विश्वास करणं खूप जास्त गरजेचं असतं. आणि येस, त्याची प्रचिती आम्हाला बाप्पाने आज दिली. So thank you so much Bappa. आणि येस, तुमचे पण असे काही एक्सपिरियन्सेस असतील ना तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.